साबीत होते का कुरतडलेले होते थोडे थोडे?
कुरतडलेले.
पण पोपटानं का? मग
तोंडानं.
गोष्टीत येत असते का? ते पोरीला काय समजत? लहान लेकरू कोण? आपण शहाणे. आपले चांगले बोरं खायला तयार नाही. आपला अंघोळ स्नान करून जर दंभ असल, वर नाटक असेल तर खायला बोरं खाल्ले. रामचंद्र प्रभून उष्टे बोरं खाल्ले का प्रेम?
प्रेम.
सबसे ऊंची प्रेम सगाई भावाचा भुकेला.
प्रेम सगाई. भक्तीचा अंकित, भावाचा
भुकेला,
भक्तीचा
केला, भावाचा भुकेला,
भक्तीचा
केला, भावाचा भुकेला, भक्तीचा केला.
वाटी दही काला गोपाळ मेळे, वाटी दही
काला
गोपाळ मेळे, गोपाळ मेळे, साधू संत याती नित्य दाखवी, साधू संत याती नित्य दाखवी.
वाटी दही काला गोपाळ मेळे, वाटी दही काला गोपाळ मेळे, गोपाळ मेळे, साधू संत याती नित्य दाखविती, साधू संत याती नित्य दाखविती.
मनासी लाविती छंदुयाचा, मनासी लाविती, मनासी लाविती, मनासी लाविती छंदुयाचा, मनासी लाविती, मनासी लाविती छंदुयाचा.
मनासी लाविसी छंदुयाचा, मनासी
प्रेम घेतलं रामाने. उष्टी बोरं काय भेटत नव्हते का त्याला? बोरं भेटत नव्हते चांगले, पण शबरीचं काय प्रेम, भाव.
प्रेम.
सबसे ऊंची प्रेम सगाई.
ची प्रेम सदाई.
दुर्योधन का मेवा त्याग्यो, साग विदुर घर सबसे ऊंची. हो. दुर्योधनाचे पंचपक्वान्न मला परदोष म्हणे आज. काय म्हणे? हो, मी नसतो खात म्हणे. देव येतो, खेळतो येण्याची हो.
खेळावा.
म्हणे कृष्णा तुला काय दोन्ही सारखे सारखेच म्हणे, पण मी न्यायाधीश आहे. तुमचं सगळं चुकलेलं आहे. पांडवावर तुम्ही अन्याय करायला, मी शिष्टाचार करायला आलो, सांगायला आलो दोन शब्द. पण ते म्हणे सुईच्या टोकावर बावाला इतकी माती देणार. अरे भाऊ आहे म्हणे तुमचे ते, चुलत भाऊ काय, सख्खी भाऊ काय, पाच गावं देऊ शकत नाही तुम्ही, एक गाव तर द्या पोट भरायला, नाही जमणार म्हणे. कोण म्हणतं?
दुर्योधन.
कौरवाचेच म्हणत असते. कौरव जे येते ऐकायला तयार, देव कशाला जेवतील तिथं? ऐकलं असतं तर. ते विदुराकडे आले. विदुर काकाची इच्छा होती, पण आता काही बोलावलेलं नव्हतं. तिथं गेले, दरवाजा उघडा काका, कोण? म्हणे मी कृष्ण. हा, धांदल उडाली, काहीच नाही ना आता. आणि ते पतल्या का नाही, वाटी वाटी आपल्या पतल्या सगळ्याच्या वाट्याला यायला पाहिजे ना. पतल्या कण्या दरदरीत पाण्या माझी राणी
कन्या.
तिथं जाऊन भिडला का नाही? हो, ते म्हणे मला आज खूप उपवास आहे, भूक लागली मला खूप, आता कालचा एकादशी आजची द्वादशी सोडायली, भूक लागली. मग इथं काही नाही म्हणे देवा, काही कसं काय नाही, ते काय तबगडी खालीवर व्हायला लागले कोणी कन्या वर ठेवलेलं झाकं नाही, तेव्हा वाफानं खालीवर व्हायला लागलं. हा, स्वतःच तबकडी बाजूला गेली, मस्त कन्या घेतल्या आणि मिटक्या मारू मारू खाऊ लागली. जसं याला दुष्काळ पडला. काय काय उपास पडले होते,
दुष्काळ
ते विदुराच्या.
कन्या भवते मोठ्या आवडीनं कन्या खाऊ लागला. त्या गण्याला काय कन्या भेटल्या नसत्या खूप, पण तिथं का कन्या खाल्ल्या का प्रेम?
प्रेम.
प्रेम. तसं भक्ताजवळ काय पाहिजे? तुमजवळ काही असो प्रेम. आज महाराष्ट्रात या धावेडीचं नाव का झालं? अरे प्रेमानं सप्ताह करू लागले, विसरून गेले पिचकारी मारायचं, विसरून गेले, हा सगळं विसरून गेले बिचारे. अरे आमच्या सारख्याला इथं आनंद वाटायला यात नव्हती, देवा स्वर्गात घंटा वाजला.
हो, हे खरंच महनीय कार्य आहे. कुळी कन्या पुत्र हे साधं कार्य नाही, इतकं सोपं नाही.
ते सात्विक.
पैसे लावून ठेवतात लोक धुरडा आला म्हणून. ते काय एक ना रे घासा काय कुठं असतो आपण आता? तर त्या संगतीत असतो तर रांताच्या संगतीत असतो तर आपण इथं असतो का? आणि ते लहान लहान लेकरच होता पहा. नाही तर कोणी कोणाला काही शेण लावतं, कोणी काही लावतं, काहीची विद्रूप. खरी होळी केली तुम्ही साजरी. अरे अशी होळी करावं त्याच्यात गौऱ्या सरपण हे जाळणं हे वरच आहे, पण आपले आतले सगळे विकार त्याच्यात जाळून टाकले. हो, सगळं अज्ञान त्याच्यात जाळून, हो, याला म्हणायचं होळी. आता का आनंदानं पूर्णाची हा, ही होळी साजरी तुम्ही केली, याचा देवाधिकालाही काय झाला?
पोळी.
आनंद झालेला आहे. तिथं शबरीचं सांत्वन केलं. शबरीला म्हणतात तुला मी पूर्ववत करू का आता? जग म्हातारी झाली, तुला नीट व्यवस्थित करू. नाही म्हणे, रामा रामा धन्य मी झाले, चरण तुझे लागले. आणि सांगितलं शबरीनं, तर ऋष्यमुख पर्वत आहे, तिथं अंजनी पुत्र हनुमान आहे, त्याचं तुला साह्य होईल.
होईल.
तिथं गेले, हनुमंतांना साष्टांग नमस्कार घातला. दास्यत्व निकट हनुमंते पै केले, म्हणून देखिले राम चरण.
गेले शरण.
तिथून सुग्रीवाकडे आलेले. सुग्रीव हा वानराचा राजा आहे. कोणता राजा आहे? वानराचा राजा आहे. आणि हनुमंत म्हणतात त्याच्यावर भावानं त्याचा अन्याय केला आहे सुग्रीवाने. त्याचं धन द्रव्य तर घेतलं, पण त्याच्या पत्नीला हिरावून घेतलं.
घेतलेलं आहे.
इतका अन्याय केला रामा. त्याला त्याच्यातून संकटातून जर सोडवलं तर हे सगळं सैन्य आपल्याला कामी येईल आता लंकेवर जाय करता. मग रामराय गेले, त्या वालीला समजून सांगू लागले. सुग्रीवाच्या भावाचं नाव काय?
वाली.
वाली. अरे हे चांगलं नाही केलं तू जे केलं ते. ते म्हणे देवा आमच्या मधात बोलायचं काही काम, असंच म्हणतात लोक. ते म्हणे कसं बोलायचं काम नाही, माझा अवतारच त्याच्याकरता आहे. भक्ता राखे दुर्जनाते.
पायापाशी सहारे.
हो, तुला शोभलं का रे म्हणे, त्याची बायको ओढून आणली, त्याचं धनद्रव्य तुला हे शोभत नाही, हे चांगलं केलं नाही.
नाही.
त्याचा छेद केला देवा, त्याला ठार केलं, त्याला अंत्यविधी केला.
मार.
आणि मग त्याची बायको रडू लागली. आधी शोक झाला, तिथंच पडेल होतं ते प्रेत, ती रडू लागली. कोण? लौकिक दृष्टीनं जसं माया मोहानं लोक रडते, पण ती अधिकारी होती. तिचं नाव तारा. काय नाव?
तारा.
वालीच्या बायकोचं नाव अधिकारी होती.
तारा.
म्हणून तिला उपदेशच केला सरळ. म्हणे तू रडते कोणाकरता, तुझं कोण गेलं मला सांग ना. म्हणे माझा पती गेला. हे तर पडेल म्हणे इथं शरीर. तो शरीराला पाहून पती गेला का जीवाला पाहून?
काय पाहिलं? 5 फूट 6 इंच, 5 फूट 7 इंच, 6 फूट, हे काय पाहिलं तू? काळा गोरा हे शरीरच पाहिलं ना तू. शरीर तर नाथ महाराजांना मोठं वर्णन केलेलं आहे अध्यात्मात, भागवत, नाथ भागवतामध्ये. तारे तू देहासी पती मानिशी, नाथ रामायणात, तारे तू देहासी पती मानिशी, तरी तो आहे तुझपाशी. तू जर देहाती अधिकारी होती, ऐकून घेण्याची तिची क्षमता. तारे तू जर देहाला पती मानित असेल तर ते पडेल तुझ्याजवळ. तू त्याला मांडीवर घेतलंय, मांडी दिली त्याला, त्याचं डोकं तुझ्या मांडीवर आहे. तारे तू देहासी पती मानिशी, तरी तो आहे तुझपाशी. जरी तू जीवासी पती मानिशी, तरी तुला देखील नाही त्यासी. तो ज्याला पाहिलं तो पती तर तिथं पडेल आहे ना. जर जीवाला पती मानित असेल तर तो पाहिलं नाही. बरं, जरी पाहिलं तू म्हणत असेल तर जीवासी नाही ने जाणे, जीवासी नाही जन्मने मरणे, मेला म्हणणे अतिमिथ्या. तारा खाडकन जागी झाली. अज्ञानी जर असली एखादी ताराबाई तर तिला सांगणं.